akashvanimumbai. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मराठा आणि ओबीसी उपसमित्यांमुळे सामाजिक सलोखा अबाधित राहील, कुणावरही अन्याय होणार नाही असा चंद्रशेखर बावनकुळे यांना विश्वास. गणेशविसर्जन मिरवणुकीतल्या दुर्घटनांमध्ये राज्यात पंधरा जणांचा मृत्यू. जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघाला कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक आणि आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या विजेतेपदासाठी थोड्याच वेळात भारत आणि कोरियाची लढत. मराठा आणि ओबीसी आरक्षणासाठी उपसमिती कार्यरत असून तिच्या शिफारसींमुळे सामाजिक सलोखा अबाधित राहील, उपसमित्यांकडून कोणावरही अन्याय होणार नाही असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. ते आज नागपुरात बातमीदारांशी बोलत होते. ओबीसी पदाधिकारी न्यायालयात जात असतील तर तो त्यांचा अधिकार आहे, मात्र सरकारही न्यायालयात ठामपणे आपली बाजू मांडेल असं त्यांनी सांगितलं. CONGRESS नेते विजय वडेट्टीवार यांनीही राजकीय बाऊ न करता उपसमितीकडे आपली बाजू मांडावी असं आवाहन त्यांनी केलं. कृत्रिम वाळू धोरणाबाबत बावनकुळे म्हणाले की राज्य सरकारनं ठोस धोरण आखलं असून प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी किमान पन्नास ते शंभर क्रशर प्रोत्साहित करावेत. नवीन आणि जुन्या क्रशरना औद्योगिक धोरणाचा लाभ मिळणार आहे. नैसर्गिक वाळू सहाशे रुपये प्रति क्विंटल आहे, तर कृत्रिम वाळू केवळ दोनशे रुपयात उपलब्ध होईल. मध्यमवर्गीय कुटुंबांना आवश्यक वस्तूंवरचा जीएसटी कमी करण्याचं मोठं पाऊल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी उचललं असून त्याचा थेट लाभ सामान्यांना मिळणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. देशभरात काल अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जनानं गणेशोत्सवाच्या मंगलपर्वाची सांगता झाली. पुढच्या वर्षी लवकर येण्याचं आवाहन करत लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला. MUMBAI त अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणरायाला निरोप देण्यासाठी सुरू झालेली विसर्जन मिरवणूक अद्याप सुरू आहे. विसर्जन सोहळ्याचं आकर्षण असलेल्या लालबागच्या राजाचं विसर्जन बराच वेळ खोळंबलं. अखेर काही वेळापूर्वी गिरगाव चौपाटीवर असंख्य भक्तांच्या उपस्थितीत राजाला निरोप देण्यात आला. तसंच उमरखाडीचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी यासह सुमारे वीस सार्वजनिक गणेश मंडळांच्या मानाच्या बाप्पांचं विसर्जनही शांततेत पार पडलं. पुण्यात मानाच्या पाचही गणपतींचं विसर्जन काल वेळेत होऊनही इतर मंडळांनी वेळ न पाळल्यानं रेंगाळलेली मिरवणूक आज संध्याकाळी संपली. हैदराबादमध्ये दोन लाखापेक्षा जास्त गणेश मूर्तींचं विसर्जन शांततेत पार पडलं. खैराताबादच्या एकोणसत्तर फूट उंचीच्या महागणेश मूर्तीचं विसर्जन हुसेन सागर तलावात करण्यात आलं. राज्यात सर्वत्र गणेश विसर्जनाचा उत्साह शिगेला पोहोचला असताना काही ठिकाणी दुर्घटनांमुळे उत्सवाला गालबोट लागलं. विसर्जनादरम्यान राज्यात विविध ठिकाणी मिळून पंधरा जणांचा मृत्यू झाला. MUMBAI त साकीनाका परिसरात एका विसर्जन मिरवणुकीत हाय टेन्शन वायरमधून शॉक लागल्यानं एकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. तर या दुर्घटनेत पाच जण जखमी झाले. त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केलं आहे. टाटा पॉवर कंपनीची अकरा हजार व्होल्टेजची वायर मिरवणुकीच्या ट्रॉलीला लागून ही दुर्घटना घडली. पालघर जिल्ह्यात विरारच्या मारंबळपाडा इथं गणेश विसर्जनादरम्यान खाडीत बुडणाऱ्या तीन भाविकांना स्थानिक मच्छीमार आणि रोरो सेवेच्या कर्मचाऱ्यांनी वाचवलं.
ठाणे जिल्ह्यातल्या शहापूरमध्ये विसर्जनादरम्यान तीन तरुण पाण्यात वाहून गेले. पुण्यात चाकण परिसरात वेगवेगळ्या घटनांमध्ये विसर्जनासाठी गेलेले चार जण पाण्यात बुडून मृत्युमुखी पडले. वाकी खुर्द इथल्या भीमा नदीत दोन जण, बिदरवाडी इथल्या विहिरीत एक जण, तर शेलपिंपळगाव इथंही भीमा नदीत एक जण अशा वेगवेगळ्या घटनांमध्ये चार जण बुडाल्याचं दुर्दैवी वृत्त आहे. नाशिक जिल्ह्यात गणेश विसर्जनादरम्यान गंगापूर रोडवरच्या आनंदवली परिसरात एक चोवीस वर्षीय तरुण नदीच्या पाण्यात बुडून वाहून गेला. नांदेडमध्येही गणेश विसर्जनासाठी गेलेले दोन युवक बुडाले. अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वे तालुक्यात वाघोली गावात विसर्जनाच्यावेळी एका बावीस वर्षीय युवकाचा पाय घसरून तो नदीत वाहून गेला. वाशिम जिल्ह्यात सेवादास नगर इथं विसर्जन करण्यासाठी अरुणावती नदीतीरावर गेलेला युवक नदीच्या प्रवाहात वाहून गेला. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं या कराच्या रचनेत नुकतेच क्रांतिकारी बदल केलेत. घरगुती वापराच्या अनेक वस्तूंवरचा कर कमी झाल्यानं त्या स्वस्त होणार आहेत. ऐकूया त्याविषयीची सविस्तर माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
तांब्याची, लोखंड आणि स्टेनलेस स्टीलची भांडी, केरोसिनचे बर्नर्स, स्टोव्ज, लोखंडी चुली या उपकरणांवरचा बारा टक्के कर आता पाच टक्के होणार आहे. पर्यावरणानुकूल सौर कुकरवरचा करही पाच टक्क्यांवर आला आहे. उच्च उत्पन्न गटातल्या घरांमध्ये वापरली जाणारी लोखंडी, स्टीलची आणि ॲल्युमिनियमची शोभिवंत भांडी आता बारा टक्क्यांऐवजी पाच टक्केच कर लागल्याने स्वस्त होऊ शकतात. याखेरीज dishwashing machine, T V sets, video रेकॉर्डिंगची उपकरणं, सेट टॉप बॉक्स यांच्यावरचा जीएसटी कर अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांवर आला आहे. ऐकूया याविषयी सर्वसामान्य गृहिणीची प्रतिक्रिया.
आता दसरा दिवाळी जवळ आली आहे. भांडी कुंडी, टी व्ही, डिनर सेट वगैरे स्वस्त झाले तर नक्कीच खरेदीचा विचार करता येईल.
नवीन कर रचना येत्या बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघानं कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. ऋषभ, प्रथमेश आणि अमन या तीन भारतीय तिरंदाजांनी सर्वाधिक दोनशे त्रेपन्न गुण मिळवले. फ्रान्सच्या संघाला दोनशे तेहतीस गुण मिळाल्यानं त्यांना रौप्य पदक मिळालं. आशिया चषक पुरुष हॉकी अजिंक्यपद स्पर्धेचा अंतिम सामना भारत आणि कोरिया यांच्यात थोड्याच वेळात साडेसात वाजता सुरू होणार आहे. सुपर फोर फेरीत मिळवलेल्या विजयामुळे सात गुणांसह भारत गुणतालिकेत अव्वल स्थानावर आहे. या स्पर्धेतल्या विजेत्या संघाला पुढच्या वर्षी होणाऱ्या हॉकी विश्वचषकासाठी पात्रता मिळवण्याची संधी मिळेल. त्याआधी आज मलेशियानं चीनचा चार एक असा पराभव करून तिसरं स्थान पटकावलं, तर जपाननं बांगलादेशावर सहा एक अशी मात करत पाचवं स्थान पटकावलं.
युएस ओपन टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत आज अग्रमानांकित यानिक सिनर आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेला कार्लोस अल्कराज यांच्यात अजिंक्यपदासाठी लढत होईल. जगातलं सर्वात मोठं टेनिस कोर्ट आर्थर ॲश स्टेडियमवर भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री साडेअकरा वाजता हा सामना सुरू होईल. जागतिक क्रमवारीतलं अग्रस्थान या सामन्यात ठरणार आहे. टेनिसच्या या हंगामात ग्रँडस्लॅम अजिंक्यपदासाठी एकमेकांविरोधात खेळण्याची सिनर आणि अल्कराजची ही सलग तिसरी वेळ आहे. यंदा सिनर यानं ऑस्ट्रेलियन ओपन आणि विम्बल्डनचं जेतेपद पटकावलंय, तर अल्कराजनं रॉलंड गॅरोसच्या जेतेपदावर नाव कोरलंय. आजच्या सामन्यात गतविजेता कार्लोस अल्कराज अग्रस्थानी पुन्हा पोहोचण्याचा आणि कारकिर्दीतलं सहावं ग्रँडस्लॅम अजिंक्यपद मिळवण्याचा प्रयत्न करेल, तर सिनरसमोर अग्रस्थान टिकवून ठेवायचं आणि पाचवं ग्रँडस्लॅम आपल्या नावावर करायचं आव्हान असेल. आद्यक्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त MAHARASHTRA आणि कर्नाटक राज्याचं पहिलं संयुक्त राज्य अधिवेशन सांगलीतल्या विष्णुदास भावे नाट्यगृहात झालं. भारतीय कर्मचारी संघ आणि भारतीय स्वाभिमानी संघानं याचं आयोजन केलं होतं. अधिवेशनाचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयातले वकील मेहमूद प्राचा यांनी केलं. जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात महाविकास आघाडी परभणी इथं दहा सप्टेंबरला आंदोलन करणार आहे. आंदोलनाची तयारी करण्यासाठी आज महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांची बैठक झाली. या बैठकीला खासदार संजय जाधव, माजी आमदार विजय गव्हाणे, भाकप नेत्या माधुरी क्षीरसागर उपस्थित होत्या. आरक्षणासंदर्भातल्या शासन निर्णयावर आक्षेप घेत सोलापूर जिल्ह्यातल्या विविध ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी लवकरच मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेणार आहेत. आज जिल्ह्यातल्या विविध ओबीसी संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक झाली, त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. विरारमधल्या एका इमारतीतल्या सदनिकेचं छत कोसळल्यानं तीन जण जखमी झालेत. तिघांवरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महानगरपालिकेनं इमारत रिकामी केली असून पुन्हा एकदा स्ट्रक्चरल ऑडिट करायच्या सूचना दिल्या आहेत. इटलीत व्हेनिस इथं आयोजित ब्याऐंशीव्या व्हेनिस आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात भारतीय चित्रपट निर्माती अनुपर्णा रॉय यांना सॉंग्स ऑफ फॉरगॉटन ट्रीज या पहिल्याच चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून पुरस्कार मिळाला आहे. महोत्सवाच्या ओरिजिन विभागात नवोन्मेषासाठी त्यांना हा पुरस्कार प्राप्त झाला असून ते मिळवणाऱ्या रॉय या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत. नक्षलवाद्यांचा म्होरक्या अमित हांसदा उर्फ अपटन हा पोलिसांच्या गोळीबारात ठार झालाय. नक्षलवादी संघटनेचा विभागीय कमांडर असलेल्या अमितवर दहा लाख रुपयांचं बक्षीस होतं. झारखंडच्या पश्चिम सिंहभूम जिल्ह्याच्या चायबासा गावाजवळ आराहासा भागातील बुर्जुवा डोंगर परिसरात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये जोरदार चकमक उडाली, त्यात तो ठार झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. छत्तीसगडमधल्या अबुझमाड इथं झालेल्या चकमकीत मारल्या गेलेल्या नक्षलीचं नाव सोढी विमला असून तिच्यावर आठ लाखांचं इनाम होतं, अशी माहिती बस्तरच्या पोलीस महानिरीक्षकांनी दिली आहे. गेल्या शुक्रवारी अबुझमाड इथं ही चकमक झाली होती. इथून तीनशे तीन रायफल, तीनशे पंधरा बोर रायफल आणि दोन बीजीएल लॉन्चर जप्त करण्यात आले. हवामान. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मराठवाडा आणि मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होईल असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. मराठा आणि ओबीसी उपसमित्यांमुळे सामाजिक सलोखा अबाधित राहील, कुणावरही अन्याय होणार नाही, असा चंद्रशेखर बावनकुळे यांना विश्वास. गणेशविसर्जन मिरवणुकीतल्या दुर्घटनांमध्ये राज्यात पंधरा जणांचा मृत्यू. जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघाला कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक आणि आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या विजेतेपदासाठी थोड्याच वेळात भारत आणि कोरियाची लढत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.